दिसतो. ज्यावेळी युनिफॉर्म आपल्या अंगावर असतो ना, त्यावेळी आपल्यामध्ये एक वेगळं, कोणी साधा बघा रस्त्याने जरी चालला, नुसता जरी गबाळ असला तर तो त्याच्यातून गबाळी जातो, पण युनिफॉर्म अंगावर असल्यानंतर भिजाले त्याची वाकडा तिकडे चालते. Same thing happens with every जे आपले पोशाखधारी आहेत, त्या पोशाखधारी बाबत असेच असतं. स्काउट गाईडचा हा युनिफॉर्म सकाळपासून आम्ही या ठिकाणी पाहत आहात तुम्ही. आणि आपल्या विद्यार्थ्यांना विशेष म्हणजे आपले जे तुमचे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना शासनानं हा गणवेश दिलेला आहे.
पुरवलेले
शासनानं स्काउट गाईडशी विचारणा केलेली होती की विद्यार्थ्यांना आम्ही गणवेश देणार आहोत, कोणत्या रंगाचा द्यावा. आम्ही त्यांना सजेस्ट केलेलं होतं, जर तुम्ही त्यांना या स्काउट गाईडचा युनिफॉर्म दिला तर निश्चितपणे तो चांगल्या प्रकारे दिसेल दिसेल आणि स्काउट गाईड हे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे घडलेलं आहे आणि तो वेगळा आहे हे इतर विद्यार्थ्यांना दिसून येऊ शकेल. हायस्कूलच्या बाबतीत जर विचार करता काय होतं पहा, हायस्कूलमध्ये स्काउट गाईड विभाग असतो, NCC विभाग असतो, RSP विभाग असतो, पण प्रत्येक विभागाचा हा युनिफॉर्म असतो. NCC वाला NCCच्या युनिफॉर्ममध्ये असणारा तो असं वेगळं काही करत नाही. स्काउट गाईडचा विद्यार्थी जरी असला तो युनिफॉर्ममध्ये असेल ना, नाही आपण युनिफॉर्ममध्ये आहोत, आपल्याकडून वाईट गोष्ट कधी घडता कामा नये. एखादा साधा कागद जरी खाली टाकायचा म्हटला तर नाही, कागद खाली टाकणार नाही, मी स्काउट गाईडचा विद्यार्थी आहे, माझ्याकडून असं वर्तन होता कामा नये. हे अनाहूतपणे त्याच्या अंगूनही येत असतं. आणि तुम्हालाही उद्यापासून, उद्या आम्ही जे मुनसाटे म्हणून मुंबईचे आहेत त्यांची गाडी येते इथे, ते युनिफॉर्म घेऊन येणार आहे. तर तुम्ही सर्वांनी युनिफॉर्म हा घ्यायचा आहे. फक्त यामध्ये एवढंच आहे, जसं तुमची ट्रेनिंगची फी आहे, ट्रेनिंगची फी जिल्हा परिषदमधून येते, युनिफॉर्म हा तुम्हाला स्वतःचा खर्च करावा लागणार आहेत पैसे, आणि स्वतःचा खर्च करून मग त्यामध्ये अगदी शूज सहित सर्व युनिफॉर्म जसं आत्ता आम्ही परिधान केलेला आहे सेम युनिफॉर्म तुम्हाला असेल. फक्त तुम्हाला स्कार्फ घालण्याचा अधिकार नसेल. स्कार्फ घालण्याचा अधिकार ज्यावेळी तुमचं हे ट्रेनिंग पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला शपथविधी दिला जातो आणि त्यावेळी मग तुम्हाला तो प्रदान करण्याचा असतो. आणि त्यावेळेला हे सगळे अधिकारी जे आहेत हे आपल्यासमोर येतील. मी माननीय शिक्षणाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी या युनिफॉर्मबाबत आपण त्यांना आवाहन करावं.
तुम्ही जे आवाहन केलंय त्याबद्दल कोणाचं काही दुमत असायचं काही कारण नाही. युनिफॉर्मचं महत्व पण सांगितलंय. कोणाची काय अडचण आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
काय अडचण आहे? आपल्या स्वतःसाठी घ्यायचं आपण. आपल्याला मुद्दाम घ्यायचं का नाही?
शिक्षण सेवक सांगा की तुम्ही.
मस्तपैकी घ्यायचं आहे छान.
शिक्षण सेवक, शिक्षण सेवक.
शिक्षण सेवक असो, शिक्षक असो, आपण स्काउट गाईडचे मास्तर आहोत, युनिफॉर्म पाहिजे बस.
<laughs>
तुम्ही तर आता नवीन पिढी, तुम्ही एक काय दोन घेतले पाहिजे. सगळं करतोय का? काय युनिफॉर्म व्यवस्थित लवकरात लवकर घ्या. ह्या 8 दिवसामध्ये आणि जसं आम्हाला वेळ मिळत राहू त्या पद्धतीनं तिघापैकी कशी किमान एक तरी पर डे एका दिवशी एका अधिकारी नक्की आम्ही येणार आहोत.
Thank you sir. सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहेच. सर्व ठिकाणी आले, त्यांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचा आभार मानतो. Clap goal. यानंतर तुम्हाला एक 5 मिनिटाचा ब्रेक देणार. फक्त बाहेर कोणी जाऊ नका. 5 मिनिटाचा ब्रेक झाला.
ते गणवेश कधी येणार आहे त्याचं जरा विश्लेषण द्या. ते साईज वगैरे ते सगळं सांगा मला. पैसे, आर्थिक तरतूद, पॅकेज द्या मला.
पाहिजे ना पैसे, आम्हाला आले पाहिजे.
काय म्हणताय?
काय झालं?
लॉर्ड बेवेन.
ते कोणाचं द्यायचं? चालेल चालेल.
हम्म?
बरं, तुम्ही तरी काढला.
काढ.
तुम्ही काढला नाही.
त्याचा वेळापत्रकाचा काढा काढा, नाही काढला नाही. काढा काढा.
बरं, आता काढला. मला वाटलं तुम्ही काढला.
शिडी काय बांधायचं आहे काय? शिडी म्हणलं बांधली. प्रशिक्षण आहे काय? स्काउट गाईड कार्यालय सातारा या ठिकाणी प्रशिक्षण चालू आहे.
नाही, आउट ऑफ स्टेट नाही, इथलाच आहे आपला तो. आउट ऑफ स्टेट नाही.
सुंदर असं प्रशिक्षण.
बघितलं बघितलं मी. थांबा थांबा जरा, मी बघतो परत एकदा. ड्रॉप बॉक्स काढतो, त्याला बघितलं होता, मी घेतला पण बघितलं म्हणून तुम्हाला.
मॅडम कसे आहात? ओळखलं का? भंडारे सर. तुम्ही याला पावळवाडीला होता ना? हा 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 त्या दर मल्लखांब दोरीच्या याच्यासाठी आलंय तुमचं पुस्तक वगैरे. कोंजवडी शाळेत आहे, कोंजवडे. हा, त्यावेळेला घोटला होतं. हा, आता कोंजवडी.
नुसतं फक्त जा आणि यायच की.
काही वाकली काय?
आता जाऊस तोपर्यंत 9 वाजणार तरी.
त्याला काय फुलाचं बघा कसलं.
जेवून झोपणार आणि परत सकाळ उठून परत माघारी येणार. नाही, मी तर तासलाच थांबणार आहे. आधीच सांगितलं घरच्यांना, आता 8 दिवस येत नाही माघारी. तासवर नव्हे.
काय म्हणताय? आहे का बरं?
गरम गरम.
गाडी इकडे आणायचा चान्सच नाही. हा, गाडी म्हटलं इकडं आणायला.
Satara Bharat scout guide scout आणि गाईड जिल्हा कार्यालयाच्या इथं हे प्रशिक्षण सुरू आहे. अतिशय सुंदर असा आजचा दिवस झालेला आहे. थोडासा विश्रांतीचा हा काळ आहे आणि चहा पाण्याची सुट्टी झालेली आहे. अतिशय सुंदर असा हा परिसर आपल्याला पाहता येतोय. सातारा भारत स्काउट आणि गाईड जिल्हा कार्यालय या ठिकाणी आहे. जरा पाऊस आलाय. जवळच इथं कर्नल RD Nikam सैनिक सहकारी बँक आहे, तो परिसर आहे. इथं भोसले नेत्र रुग्णालय शेजारी आहे. अतिशय सुंदर असा हा परिसर कोळीनाका सातारा या ठिकाणी आहे.